नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा Krish bhoir ब्लॉग्समध्ये. तर आज आहे Ganesh चतुर्थीचा तिसरा दिवस. तर आज आम्ही चालले आहोत पेंदरला चालले आहोत, अजून पेटला पण चालले आहोत. प्रीतमनी बोलवले आपल्याला, शिवम मडवीनी पण बोलवले. तर हार घेता आपल्यासाठी, आपल्यासाठी म्हणजे देवासाठी.
त्याला नको समजायला या आहे.
अरे the- Aashirwad दिला देवानी, भेटल भेटल. मित्रांनो, आता थांबले, आता नमस्ते सांगते. तर तर आपले मित्र पण बसलेत मागं नाही. तिकडे समोर पाहू शकता पेंदर आहे, पेंदरला पण जायचं शिवम मडवीकडे. हे बघा, ट्रॅफिक लागले इथं. वेदांसाठी दोन प्लेट आणले स्पेशल, ते प्लेट भरून मोदक पण वेदांसाठी.
काय
वेदांत किती डाव मारलं?
मला आलू पाचशे.
काम तिसरा आहे बस सत्तर.
Meanwhile.
तर मित्रांनो, आता चाललो शिवम मडवीकडे. आपलं शिवमच्या गल्या पाहू शकता, अशा गल्या गल्यातून जायला लागतं शिवमच्या घरी. गेल्या वर्षी पण आलतो. आला शिवम आला, शिवमला भेटायला आलो आम्ही स्पेशल.
तनुच मित्र आहे.
नवीन सांचे तर गणपतीना आल्या ना, तोच ना बाहेर गेली वस्तीला वरती आहेत का? तर मित्रांनो, आता आल्यावर दिव्याला सांचे, तर दिव्याला काय बोलतं, किती दिवस आहेत?
दहा दिवस.
दहा दिवस. कोणची चॅटिंग करत?
ई सब जाने मोरी रनिया है.
नाही, काय चॅटिंग करायचं?
Meanwhile.
तर मित्रांनो, आता चाललो आम्ही प्रीतम घरत यांच्या घरी. तर तुम्हाला सांगितलेलं तुम्ही प्रीतम घरत पण यांच्या पण घरी जायला पेटला, तर पेटला आले आज.
दोन इकडे जायचं त्याला, दोन वेळा, दोन म्हणजे बरेच बसायला.
आविष्कार संचित पण जायचं का?
कमीत कमी अर्धा तास बसायला लागेल.
चला तर तर पहिले प्रीतम संचित जाऊ, नंतर आविष्कार संचित.
झाला आता प्रीतम संचित पण. तर मयुरेश आता कुठे चालले आपण?
आविष्कार सांचे इथं.
तर चला. अरे वेदन बा पहिले येऊनच तर रेडी.
वेदांत जेवायला चालले डायरेक्ट.
मग पाचवीला वाजेल.
जतीन बैलूची जेवायची हाऊस आले.
चला सोना कर बाबा, येऊ
राहू दे.
कधी करत नका लावू.
ब्लॉग मध्ये घेऊ नको.
आता मग फोन करून दे.
आविष्कारचा इंटरव्ह्यू दे, तुम्हाला कसं वाटतं?
ग्लासा बघा नुसती.
ते गलासा.
मला एका दुसरा.
दुसरे
ना खाल्लं.
ही बघ, दुसरी राऊंड बघ माझी छक्का आता आट्टा. दुसरा काय?
लास्टला ही बघ एका.
ए तिसरा का?
दुसरं काही ना.
बादशाह हे बघ, एक का दोन घेतले मी.
एक का?
मग कोणला एक का?